नमस्कार सर्वांना, Cooking with Annapurnaमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत साबुदाणा फेणी. तर इथे आज अगदी सोप्या पद्धतीत करणार आहोत आणि सर्व एका आकाराचे होतील असे, जास्त वेळ ते टोपामध्ये आपल्याला शिजवायचीही गरज लागणार नाही. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे साबुदाणा घेतलेला आहे अर्धा किलो, तो स्वच्छ धुवून भिजत घालून घेऊयात. साबुदाणा इथे स्वच्छ धुवून झालेला आहे आणि साबुदाणा भिजेल इतपतच आपण पाणी ह्यामध्ये घालून घ्यायचे. आता हे रात्रभर आपण भिजू देऊया साबुदाणा, दुसऱ्या दिवशी पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता आहे दुसऱ्या दिवशी साबुदाणा छान असा भिजलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण फेणी तळतो त्यावेळेस छान त्याला लागून येते. साबुदाणे आहेत त्याला मीठ लावून झालेलं आहे. आता आपल्याला अगदी सोप्या पद्धतीत करायचं आहे. त्यासाठी इथे इडलीचं जे भांडं असतं, जी प्लेट असते त्याला घ्यायचं, त्याला तेल लावून घ्यायचं इथे आणि ह्यातले थोडे साबुदाणे ह्यामध्ये घालून घ्यायचे, साधारण एक ते दीडच चमचा, आणि असं पसरवून घ्यायचे. जास्त चिटकून नाही ठेवायचे, थोडं लांब लांबच ठेवायचं, का तर शिजल्यानंतर ते आपोआप साबुदाणे चिटकून जातात. अगदी साबुदाणा फेणी करायला सोपी आहे. जे नवीन असतील त्यांच्यासाठी अगदी सोपा पर्याय आहे. आणि त्याशिवाय ज्यावेळेस आपण शिजायला ठेवतो त्यानंतर चटकेही खूप बसतात. तर तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा मी पद्धतीने करून घेते. हे इडलीच्या भांड्यामध्ये पाणी आधीच गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही, फक्त पाचच मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. प्लेट्स ठेवून घेऊयात दोन्ही पण आणि पाच मिनिटानंतर पाहूयात. आपण आता पाहूयात आपली फेणी तयार झालेली आहे, काढून घेऊयात. दोन्ही प्लेट बाहेर काढल्यानंतर एक दोन मिनटं वाफ जाऊ द्यायची, म्हणजे ते थोडं सेट होतं. जर असंच लगेच घाईघाईत काढायला गेलं तर एकमेकांना असं चिटकून जाते, ते फोल्ड होते. ह्यातली थोडी वाफही गेलेली आहे दोन मिनिटानंतर. आता आपण हे थोडीशी कडा आहे ती मोकळी करून घ्यायची आहे आणि जर घाई गडबडीत आधीच काढले ना तर हे लगेच असं दुडून जाते. ते बघा अगदी सहजच निघते आणि इथे काढून प्लेटमध्ये ठेवून द्यायचे बाजूला. तर अशाच पद्धतीने मी बाकी सर्व काढून घेते. अगदी साबुदाणा फेणी खूप अप्रतिम दिसत आहे, तुम्ही पाहू शकताय, मस्त असे दाणेदार दिसते. जी बाहेर आपण मार्केटमधून आणतो, ज्यावेळेस घरी करतो त्यांच्यासारखी आपली बनत नाही, का तर आपण ती टोपामध्ये शिजवतो आणि ती ज्यावेळेस सुकायला घालायला जातो आपण पसरवण्यासाठी त्यावेळेस ती सगळीकडे पळत असते आणि त्याचा पूर्ण आकार बदलून जातो. तर अगदी सोपं आहे, एकटी जरी व्यक्ती असेल तरी ती पण अगदी आरामात करू शकते. आता ह्याला आपण घरीच एक दिवस पूर्ण वाळत घालणार आहोत. तर इथे माझे साबुदाणा पापड आहेत ते वाळलेले आहेत, तुम्ही पाहू शकता असे छान घरातच आधी एक दिवस पूर्ण वाळवून घेतलेले आहेत. त्यामुळे आता हे उन्हात घालून घ्यायचे दोन दिवस आणि पूर्ण वाळवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता साबुदाणा फेणी आहे ती छान अशी सुकवून झालेली आहे. उन्हामध्ये दोनच ऊन दाखवलेले आहे तरी फार असे मस्त कडक एकदम सुकलेले आहेत. आता आपण हे तळून पाहूयात. इथे तेल आहे ते छान गरम झालेले आहे. एक साबुदाणा फेणी ह्यामध्ये घालून घ्यायची.
त्याला सोडल्यानंतर हलकंसं वरून दाब द्यायचा, म्हणजे साबुदाणे आहे ते छान असे फुलायला मदत होते आणि तेलही जास्त अंगावरती उडत नाही. हे पहा, आता काढून घेऊया. छान असं फेणी आहे ती फुललेली आहे. हे आपली साबुदाणा फेणी आहे ती तळून झालेली आहे, अगदी अप्रतिम. आणि सगळे साबुदाणे अगदी अगदी हलके होते, खूपच छान. जास्त पाण्याचाही वापर नसतो त्यामध्ये, नुसतेच साबुदाणे असल्यामुळे ना मस्त खुसखुशीत होते अगदी छान. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.